मनोज जरांगेंकडून आवाहनानंतर मराठा समाजाचं ठिकठिकाणी रास्ता रोको. जालना, छत्रपती संभाजीनगर, बीडसह नगरमध्ये रास्ता रोको. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं रायगडावर शक्ती प्रदर्शन. नवनिवडणूक चिन्ह तुतारीचं अनावरण. सुप्रिया सुळे, कोल्हे, जयंत पाटील, आव्हाड उपस्थित. 13 मार्च नंतर लोकसभा निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता. निवडणूक आयोगाच्या हालचालींना वेग. नियमित बैठकांचं सत्र. भाजप लोकसभा उमेदवारांची पहिली यादी मार्चच्या पहिल्या आठवड्यात जाहीर करण्याची शक्यता. आज पुण्यात महाविकास आघाडीची जाहीर सभा. शरद पवार, आदित्य ठाकरे, नाना पटोले करणार मार्गदर्शन. पुण्यातूनच लोकसभेचं रणशिंग फुंकलं जाणार. पुण्यातील कालवा समितीच्या बैठकीला अजितदादा, सुप्रिया सुळे, रोहित पवार एकत्र. बैठकीला टोपेंची उपस्थिती. अजित पवार उपमुख्यमंत्री असल्यानं भेट घेतली. सुप्रिया सुळेंची प्रतिक्रिया. दिल्लीतील शेतकरी आंदोलनाचा आज 12वा दिवस. 29 मार्चपर्यंत दिल्लीकडे कूच करण्याचा निर्णय स्थगित. सुप्रीम कोर्टातील याचिकेवरही आज सुनावणीची शक्यता.